ओला दुष्काळ जाहीर करावा यासाठी शेतकऱ्यांचं चक्काजाम आंदोलन. वणी येथील कळवण चौफुली बिरसा मुंडा चौक इथं आंदोलन करण्यात आलं. दिंडोरी तालुक्यातील वणी इथं सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. परतीच्या पावसानं तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तालुक्यात मावडी, संगमनेर, बाबापूर, मुळाणे, भातोडे, चंडिकापूर, धरमबर्डे, वणी यासारख्या अनेक गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तरीही महसूल प्रशासन अजूनही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे केलेले नाहीत, उलट उत्तर देतात. त्यात मोठ्या प्रमाणात द्राक्ष, टोमॅटो, कोबी, भाजीपाल्याचं नुकसान झालं. त्याचे तात्काळ पंचनामे करून योग्य ती शेतकऱ्यांची दखल घेऊन शासनानं तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनस्थळी मोठ्या प्रमाणात गाड्यांची कोंडी झाली. या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारचा धिक्कार असो अशा मोठमोठ्या घोषणा देण्यात आल्या. कांदे, टोमॅटो ओतून शेतकऱ्यांनी त्याचा निषेध केला. कोजागिरी पौर्णिमेनिमित्तानं या सरकारनं सरसकट कर्जमाफी शेतकऱ्याला देवो अशी आई सप्तशृंगीने सद्बुद्धी देवो अशी आशा करतो व अशा आशयाचं निवेदन शेतकरी बांधवांनी नायब तहसीलदार वसंत ढोमसे यांना देण्यात आलं. पुढील प्रमाणात शेतकऱ्यांच्या मागण्या: तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत नुकसान भरपाई देण्यात यावी, तालुक्यातील रस्त्यांची खूप खराब अवस्था झाली आहे त्यांची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून मदत जाहीर करा, अवकाळी पावसामुळे खराब झालेले रस्ते तात्काळ दुरुस्त करा, टोमॅटो, सोयाबीन, कांदे, कांद्याची रोपं, उडीद, नागली, वरी, भात, द्राक्ष या पिकांची झालेले नुकसान शंभर टक्के भरण्यात यावी, तालुक्यातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, तालुक्यातील शेतकऱ्यांना एकरी द्राक्ष दीड लाख व इतर पिकांसाठी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. जर या मागण्यांची पूर्तता लवकरात लवकर नाही झाली तर पुढील आंदोलन मोठ्या प्रमाणात छेडलं जाईल. यावेळी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, उपसभापती योगेश बर्डे, दिंडोरी पंचायत समितीचे माजी सभापती उत्तम जाधव, ज्येष्ठ प्रगतशील शेतकरी आबासाहेब देशमुख, ओझरखेड गावचे सरपंच गंगाधर निखाडे, अंबानेरचे माजी सरपंच संतोष रेहरे, आनंदा चौधरी, बाळासाहेब घडवजे, गणेश पवार, अतुल वाघ, पप्पू घुले, निखिल महाले, अनिल भालेराव, चंद्रकांत घाटगे, धनराज घुले व वणी पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वणी पोलीस स्टेशनचे एपीआय गायत्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला.
आणि या शेतकऱ्यांवरती जे काही संकट या महाराष्ट्रात ओढवलं, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी नव्हतं एवढ्या पावसानं या ठिकाणी या महाराष्ट्राचं वाटोळं केलं. परंतु शासनाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जाग या ठिकाणी आली नाही. कालच या देशाचे गृहमंत्री या ठिकाणी नगरला त्या ठिकाणी आले होते, परंतु ब्र शब्द त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांवर झालेल्या पावसावर बोलले नाही. फक्त या ठिकाणी दोन तीन उद्घाटन केले आणि जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की या महाराष्ट्रासाठी केंद्राने मदत का दिली नाही, तर गृहमंत्र्यांच्या तोंडून असा शब्द निघाला की आम्हाला राज्याने प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवला नाही. अतिशय निंदनीय गोष्ट या ठिकाणी मला वाटते. हाच प्रसंग जर गुजरात सारख्या राज्यात घडला असता तर निश्चित चाळीस पन्नास हजार कोटी रुपये केंद्राने त्या ठिकाणी दिले असते. परंतु हा अन्याय महाराष्ट्रावरच का?
हा प्रश्न विचारण्याची जबाबदारी आता शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आली. मला वाटतं केंद्र आणि राज्य एकाच पक्षाचं सरकार त्या ठिकाणी आहे. अनेक लोक त्या ठिकाणी म्हणायचे की केंद्रात जे सरकार असेल ते जर राज्यात आलं तर निश्चित चांगले दिवस त्या ठिकाणी शेतकऱ्यांवर, कामगारांवर त्या ठिकाणी येतात. परंतु आजचा जो काही प्रकार घडलाय की केंद्र या ठिकाणी महाराष्ट्राला एक रुपया द्यायला तयार नाही आणि राज्य शासनाचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी आठ हजार दहा हजार अशी तुटपुंजी मदत त्या ठिकाणी त्या संपूर्ण नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना करतात. गेल्या पाच महिन्यापासून आपण बघतोय या ठिकाणी कांद्याचं नुकसान झालं, टमाट्याचं नुकसान झालं आणि आता द्राक्ष बागा सुद्धा त्या ठिकाणी अडचणीत आल्या आहे. संपूर्ण शेतकरी त्या ठिकाणी कर्जबाजारी झाला आहे. परंतु या ठिकाणी शासन कुठल्याही पद्धतीचा निर्णय घेण्यास तयार नाही. म्हणून या ठिकाणी आज वणी या ठिकाणी संपूर्ण शेतकरी, कष्टकरी, कामगार या ठिकाणी रास्ता रोकोला बसला आहे. शासनाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आपण आपली जबाबदारी आहे, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडताय तुम्ही. कुठेतरी आज आपण बघतोय मराठवाडा, विदर्भ कशा पद्धतीने संपूर्ण घरामध्ये शेतीचं तर नुकसान झालंच, परंतु घरामध्ये खायला अन्नधान्य सुद्धा त्या ठिकाणी राहिलं नाही. परंतु या ठिकाणी शासनाला कुठल्याही पद्धतीची जाग त्या ठिकाणी आली नाही. या ठिकाणी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी त्या ठिकाणी झाली पाहिजे. शेतकऱ्यांना द्राक्ष बागेला एकरी दीड लाख रुपये.
आता सहावा महिना चालू आहे, परंतु कुठेही ओला दुष्काळ जाहीर केला नाही. तर या आंदोलनाच्या माध्यमातून आमचा तालुकाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याला तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत नुकसान भरपाई दिली पाहिजे, त्यांच्या खात्यावर पैसे गेले पाहिजेत. रस्त्यांची खूप खराब अवस्था आहे, साईड पट्टे भरले नाही, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होत आहे. या आई भगवतीला जाणारा हा प्रमुख रस्ता आहे, तरी इथले खड्डे डांबराने तरी भरा, मुरुम टाकून भरताय, लाज वाटली पाहिजे. शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करा. त्यानंतर या ठिकाणी टोमॅटो, सोयाबीन, कांदे, कांद्याचे रोपे, उडीद, नागली, भात, वरई, द्राक्षे, वांगे यांचे शंभर टक्के नुक-, पंचनामे नुकसान झालेले ते शंभर टक्के तुम्ही धरण्यात यावी. आणि तालुक्यातील शेतकऱ्यांचे बिरसा मुंडा चौक रोड या ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. बंधूंनो, गेल्या अनेक दिवसापासून साधारणतः पाच मे पासून सतत पाऊस चालू आहे आणि सतत पावसामुळे आणि शासनाने ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता, परंतु अद्यापर्यंतही शासनाने कुठेही ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे केले पाहिजे, परंतु शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या ऐवजी कुठेतरी वेगळी भूमिका घेऊन शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या भावना दुखावण्याचं काम सरकार करते. आम्ही चार पाच दिवसापासून त्या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती प्रशांत आप्पाकड, गंगाभाऊ निकाडे, उत्तमराव जाधव, बाळासाहेब गडोजे, आबासाहेब देशमुख आहे, उपसभापती चंदू पाटील पगार, त्या ठिकाणी सभापती माजी सभापती आनंदराव चौधरी, ही सर्वच मंडळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन.
आपल्या आलेल्या सर्वांच्या वतीने पाठिंबा देतो. आणि आता इथं सर्व दुष्काळ वगैरे सांगितलंय, पण कर्जमाफीच्या बद्दल मी दोन शब्द बोलतो. कारण नॅशनलाइज बँका आणि नाशिक जिल्हा बँक या दोघांच्या याच्यात असे नियमात काय फरक आहे? कारण जर समजा दोघे सख्खे भाऊ आहेत, एका भावाने नॅशनलाइज बँकेचं कर्ज घेतलं, एकाने नाशिक जिल्हा बँकेचं कर्ज घेतलं. एक उदाहरण म्हणून सांगतो, दहा दहा लाख घेतलं दोघांनी. त्या नॅशनलाइज बँकावाल्यांनी ते दहा लाखाचं कर्ज दीड दोन लाखात सेटलमेंट करून मोकळं केलं त्याला. आणि नाशिक जिल्हा बँकेवाले वाटतं ते दहाशे तीस लाख झाले, पण अजून त्यांना काही येत येत नाही. आणि मागं जी जनरल मिटिंग घेतली त्यांनी, तिथं लोकांची एक दिशाभूल केली तर व्याज माफी करून मुद्दलात हप्ते करून देऊ असा.
विटंबनाच म्हणावी लागेल. आज ओला दुष्काळ सर डिक्लेअर करून सर्व शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या अतोनात झालेल्या नुकसानीचं आज सर सगळं पंचनामे करायला पाहिजे. कुठे फिरण्याची सुद्धा गरज राहिली नाही. कालच आपण जो दौरा केला त्यामध्ये बघितलं असेल, शेतकऱ्यांचे टोमॅटो असतील, सोयाबीन, खुरचण सह सर्व उसर पिकं असतील, द्राक्ष बागा असतील, सर्व या फेल गेले आहे. आणि एवढं एवढं चुकीचं काम झालेलं असताना सुद्धा सरकार मात्र ढुंकूनही बघायला तयार नाही.
पडली त्याच्यामध्ये भाताचा पूर्णपणे भात या ठिकाणी नामोनिशान झालेला आहे. टोमॅटो पिकाचा तसंच झालंय, खालून करपा लागलेला आहे. आणि या ठिकाणी भात असल, कुळीद असल, उडीद असल, द्राक्ष बागेचा विचार सप्टेंबर सप्टेंबर आलेली होती, ती सुद्धा या ठिकाणी झालेली नाही. शेतकऱ्यांचे एवढे अतोनात हाल झालेले आहेत. फक्त शेतकऱ्यांनी औषधं आणायचे, जीएसटी भरायचा आणि आज सरकारचे पोटा भरायचे, कर्मचारी वर्गाचे पोटा भरायचे, परंतु हा आपल्या जगाचा पोशिंदा या ठिकाणी उपाशी मरत आहे. या ठिकाणी या शेतकऱ्यांसाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. अजून सुद्धा शेतकरी जगला तर जग जगेल, परंतु या ठिकाणी सरकार या ठिकाणी कुठलीही भूमिका घेत नाही. या ठिकाणी पंचनामे करत असताना स्थानिक ग्रामपंचायत असते त्या ठिकाणी ग्रामसेवक, तलाठी संपूर्ण सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजे.
माझ्या आधीच्याही सर्व शेतकरी वक्त्यांनी या ठिकाणी जी अतिवृष्टीमुळे जी शेतकऱ्यांची भीषण परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्याकडे हे सरकार आत्ताचं अतिशय दळभद्री सरकार अतिशय निष्काळजीपणाने या ठिकाणी शेतकऱ्यांची त्या ठिकाणी कुचंबना करू पाहत आहे. तर मला वाटतं आपल्याला शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये अधिक तीव्रतेने त्या ठिकाणी असे आंदोलन आपल्याला कराव करावे लागतील, त्याशिवाय हे सरकार त्या ठिकाणी जागा होणार नाही. निश्चित प्रमाणे मोठ्या प्रमाणात कांद्याचं, टोमॅटोचं खूप सारं नुकसान त्या ठिकाणी द्राक्ष बागांचं सुद्धा झालंय. द्राक्ष बागांचं नुकसान तर त्या ठिकाणी ढोमसे साहेब थोडंसं आमच्याकडे बघा, आता द्राक्ष बागायचं नुकसान आता न दिसणार आहे, परंतु येत्या महिना दीड महिन्यामध्ये ते प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणून द्राक्षाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पंचनाम्यांचा मोठा विषय त्या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे. आणि साहेब दुसरी विनंती अशी असणार आहे, शासन काय निकष लावायचे ते.
Twenty four live Maharashtra news साठी महेंद्र लोढा, वणी.